करवीर तालुक्यातील बाचणी इथल्या हौसाबाई गणपती पाटील या सत्तर वर्षीय वृद्धेला मुलगा नाही, त्यामुळे त्यांचं पालन पोषण त्यांच्या चौघी मुली संसार सांभाळून करत होत्या. दरम्यान शुक्रवारी हौसाबाई यांचा मृत्यू झाला. तर हौसाबाईंच्या मृत्यूचा धक्का सहन झाला नसल्यानं सुवर्णा राजगिरे या त्यांच्या मुलीचंही अवघ्या पंधरा मिनिटातच निधन झालं. आई पाठोपाठ मुलीचा मृत्यू झाल्यानं बाचणी गाव शोकाकुल बनलंय. करवीर तालुक्यातील बाचणी गावातील हौसाबाई गणपती पाटील यांना चार मुलीच आहेत. काही वर्षांपूर्वी हौसाबाईंच्या पतीचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या मुली माहेरी येऊन टप्प्याटप्प्यानं आईचा सांभाळ करत होत्या. चारही मुली आपल्या आईला जीवापाड जपत होत्या. दरम्यान हौसाबाई गेल्या तीन आठवड्यापासून आजारी होत्या. त्यांची सेवा करण्यासाठी सर्वच मुली बाचणी इथे येत होत्या. उपचार सुरू असताना सत्तर वर्षीय हौसाबाई पाटील यांचा मृत्यू झाला. गेली आठ दिवस त्यांची सेवा करण्यासाठी करवीर तालुक्यातील चुये गावाहून सुवर्णा विठ्ठल राजिगरे ही मुलगी आली होती. उपचारादरम्यान आईचा मृत्यू झाल्याचं दिसताच सुवर्णा यांना मोठा धक्का बसला आणि आईच्या निधनानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच सत्तेचाळीस वर्षीय सुवर्णा यांची प्राणज्योत मावळली. आई पाठोपाठ मुलीचा मृत्यू झाल्यामुळं अंत्ययात्रेसाठी जमलेल्या ग्रामस्थांना मोठा धक्का बसला. सुवर्णा यांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांचा संसार मात्र अर्ध्यावरच थांबला. त्यांच्या पश्चात पती, दोन मुली आणि एक मुलगा आहे. या हृदयद्रावक घटनेनं बाचणी गावासह चुये गावावर शोककळा पसरली आहे.